आता दादरच्या कबूतरखान्याजवळ चाललोय, प्लाझा सिनेमाच्या जवळ. हे ट्रॉफिक. गणपतीच्या खरेदीसाठी फुललेली ही झुंबड बघू शकता. मुंबईकरांनी चाकरमान्यांनी केलेली दादरच्या मार्केटमधील बर गर्दी. आता आपण हनुमान मंदिराजवळ आहोत. पंचमुखी हनुमान मंदिर. कुठून जायचं आणि कुठून यायचं. दादरकर, मुंबईकर, मुंबईचे चाकरमानी गणपतीच्या तयारीत जय्यत सुरू आहे. त्यासाठी उसळलेली दादरमधील गर्दी. आता मी विसावा हॉटेल शेजारी आहे आणि विसावा हॉटेलची गल्ली पूर्ण भरलेली आहे ही गल्ली. आणि हा एम सी केळकर मार्ग, नची केळकर मार्ग. पूर्ण बॅरिकेड्स लावल्यामुळं फुटपाथवरनं चालणंही जरा मुश्किल होऊन झालं आहे, कारण पादचारी यांना चालण्यासाठी या तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांनी थोडीसुद्धा जागा ठेवली नाही आणि मग नाविलाज असतो आम्हाला असा रस्ता धरून चालावं लागतं. समोरून गाड्यांची मोठी वर्दळ. आता ही फुटपाथ पूर्ण छोट्या छोट्या व्यवसायवाल्यांची झालेली आहे. पोटावर हातावर पोट भरणारे लोक आहेत. हे पानेरी सिग्नल, इथे पण गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. हा दादर स्टेशन रोड म्हणजे सुविधाची गल्ली, रानडे रोड. आता आपण इकडे हा पूर्ण टुवर्ड्स चैत्यभूमी शिवाजी पार्क, हे पूर्ण सिग्नल दादरचं. परिधान पानेरी, याही संपूर्ण फुटपाथ अगदी कपड्यांनी कपड्यांच्या उद्योगाने फुलून उठलेले आहे. बघू शकता, ते आमचे मामा आहेत, देशपांडे मामा, खूप वयोवृद्ध झालेत. पहिले रुमाल इथेच विकायचे, हा स्पॉट असायचा त्यांचा रुमाल विकायचा.
आतमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
सध्या महिला मंडळाची खरेदीसाठी उडालेली ही झुंबड, म्हणजे जवळजवळ मी कबूतर खाण्यापासून आता मी आता वीर कोतवाल उद्यानपर्यंत आलो आहे आणि परत मला आता ॲक्च्युली जायचं आहे दादरच्या सिग्नलला. पानेरी सिग्नलचं जे जंक्शन आहे, अरे बाबा थांब, हे बघा, मला परत मगाशी म्हटलं ना की फुटपाथवर चालण्यासाठी खूप कसरत करावं लागते, म्हणून मग असा रोडचा पर्याय वापरावा लागतो. मला जायचं आहे ॲक्च्युली हनुमान मंदिराजवळच, आणि मी त्या शूटच्या गोंधळामध्ये चुकून पानेरीच्या फुटपाथजवळ आलो आणि तसा वीर कोतवाल उद्यान तिकडे गेलो. मी पुन्हा पानेरीच्या फुटपाथवर आलो आहे. सिग्नल दादर म्हटलं तर पेटपूजासाठी अतिशय फेमस दुकान म्हणजे सुरती, दादर सुरती फरसान मार्ट, अतिशय फेवरेट. एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे की सध्या चालणंही वांदं होऊन गेलेलं आहे. Thank you. मला या दुकानात जायचं आहे टायटनच्या.